हाय मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी ना चाललेली आहे माझ्या सासरी sangali ला. त्याचसाठी मी ही मस्तपैकी साडी काढून ठेवलेली आहे रेडी होण्यासाठी. पण इथे ना त्या अगोदर शुभ झोपलेला आहे आणि तोपर्यंत मला जे काही लास्ट मोमेंट पॅकिंग राहिलेलं असतं ना थोडंफार, ते करून घ्यायचं आहे. ही सगळी त्याची खेळणी पॅक करायची आहेत मला. आणि हे पहा, हे जे काही तुम्हाला सामान दिसते ना माझ्या शिलाई मशीन सोडून, ते सर्व काही मला सोबत घेऊन जायचं आहे. मी त्यांना म्हणाले होते फार काही सामान नसणार आहे, ही एवढी एक ट्रॉली बॅग आहे ना तेवढीच एक फक्त होईल आणि फार फार तर काय एक बास्केट आहे त्याच्यामध्ये शुभचं मी खेळणी वगैरे घेईल, बॉडी वॉश वगैरे, बास, आणखीन कुठे काही सामान असणार आहे. पण बघता बघता ना हे पहा एवढं सारं सामान निघालेलं आहे. ॲक्च्युली ह्यातल्या बऱ्याच गोष्टी ना गावाला ठेवायच्या आहेत, कारण गावचं घर बरंच मोठं आहे आणि ज्या गोष्टी लागणार नाही त्या तिथेच ठेवायच्या आहेत आता आम्हाला. आणि हे पहा माझं पॅकिंग वगैरे करून झालं आणि मी मस्तपैकी साडी घालून गावच्या लुकमध्ये रेडी झालेली आहे. तसं तर मला माझ्या सासूबाई वगैरे कोणी फोर्स करत नाही गावाला येताना साडी घालायला, पण मीच घालत असते. आणि मी इथे ना शुभलाही मस्तपैकी तोडे वाळे धागे दोरे बांधून रेडी केलेला आहे. इथे पुण्यामध्ये असताना नाही मी त्याला नेहमी घालत, फक्त कधीतरी एखादा टिक्का लावत असते. पण कसं आहे, गावच्या वातावरणात जायचं म्हटल्यावरती या पद्धतीनेच गेलेलं बरं असतं. म्हणजे कसं तिकडच्या लोकांच्या थोड्याफार काही अपेक्षा असतात, तर आपण चार दिवस जाणार आहे तर कशाला कोणाचं मन दुखवायचं. त्यामुळे त्यालाही मी मस्तपैकी रेडी केलेलं आहे आणि सर्व काही आम्ही तयारी आमची झाली आणि निघालो आम्ही गावी जाण्यासाठी. हेही ऑफिसमधून आलेले होते. आणि हे पहा आमचं एवढं सारं सामान झालं ना की जी बॅग आहे ती गाडीच्या वर अक्षरशः बांधावी लागली आम्हाला. नंतर ज्यावेळेस प्रवासाला सुरुवात झाली ना त्यावेळी शुभ आणि मी आम्ही दोघंही पुढेच बसलो होतो, कारण कसं हे गाडी चालवतात, मग मला त्यांना कंपनी देण्यासाठी पुढेच बसायला आवडतं. पण काय प्रवास सुरू झाला आणि शुभनी एवढा जास्त त्रास द्यायला सुरुवात केली ना पुढे की मग म्हणलं नाही आपण मागच बसलेलं बेटर आहे. आणि आम्ही त्याची ना हाय चेअर आहे ना ती सोबत घेतली होती, त्यामुळे त्या चेअरवरतीच मी त्याला बसवलं. अगदी कम्फर्टेबली तो बसला होता. जर तुमचीही मुलं खूप जास्त त्रास देत असतील ना प्रवासात आणि तुमच्याकडे अशी चेअर आहे तर खरंच तुम्ही सोबत ठेवा, खूप सोपं पडतं. कारण शुभला जर मी मांडीवरती घेतला ना कंटिन्यू तर मग काय त्याला नुसतं प्यायलाच हवं असतं. पण ह्या चेअरवर बसल्यामुळं मलाही थोडाफार आराम भेटत होता, हातही मोकळे राहत होते आणि तोही सगळं काही त्याला दिसत होतं आजूबाजूचं, कारण चेअरमुळे त्याचीही हाईट वाढली होती, त्यामुळे त्यालाही खूप जास्त मजा येत होती. म्हणून आमचा प्रवास जो आहे ह्या वेळेसचा जरा चांगला झाल चालला होता. पण काय, दुपारचं जेवण थोडंसं हेवी झालं होतं आणि ते व्यवस्थित जिरलं नव्हतं. त्यामुळे आम्ही ज्यावेळेस पाय मोकळे करायला थांबलो ना, तेव्हा यांनी माझ्यासाठी स्प्राईट घेतलं आणि त्यांच्यासाठी त्यांनी I think Thums Up घेतलं होतं. आणि हे पहा, हे माझं कायम असं होतं कुठल्याही प्रकारचा सोडा पिल्यावरती. आणि आमचा प्रवास कसाबसा आम्ही संपवला आणि साडेदहा पावणे अकराच्या सुरम सुमारास, तसं तर हे गावाच्या दृष्टीने फार लेट आहे, आम्ही पोहोचलो गावामध्ये. आणि इथे पहा, माझ्या सासूबाईंनी मस्तपैकी शुभचं स्वागत केलं, कारण तो पहिल्यांदाच आला होता गावच्या घरी. आमचं हे जे गावचं घर आहे ना, ते वर्षातनं फक्त दोनच वेळा आम्ही उघडतो. ते म्हणजे एकतर दिवाळीला आणि दुसरं मे महिन्यामध्ये. बाकी पूर्ण वर्षभर हे घर बंदच असतं, इथे कोणीच राहायला नसतं. सासू सासरे माझे ठाण्याला असतात राहायला आणि आम्ही दोघं पुण्यामध्ये असतो. तर त्यामुळे सुट्टी लागली की सासू सासरे दोघंही ठाण्याला ठाण्याहून sangali ला येत असतात. त्यामुळे मग आम्हीही त्या दरम्यान काही एक चार पाच दिवसांसाठी जात असतो तिथे. आणि ज्यावेळेस मी तिथे पोहोचले, सुरुवातीला शुभ आहे ना खूप जास्त म्हणजे कुणाच्याच जवळ तो जात नव्हता, कारण सगळं काही हे नवीन होतं त्याच्यासाठी. तो मला अगदी चिकटूनच बसला होता. सगळे खूप जास्त त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत होते, पण तो काही कुणालाच भाव देत नव्हता. इथे हा पहा, माझ्या मोठ्या नंदेचा मुलगा आहे छोटा, तो त्याच्याशी बोलायचा खूप जास्त प्रयत्न करत होता, पण शुभला त्याला त्याच्याजवळ नव्हतं जायचं. तो थोडासा म्हणजे वेळ घेत होता त्याचा त्याचा. आणि इथे पहा, अगदी पाचच मिनटामध्ये ना आरवसोबत ओळख झाली शुभची. आरव आहे ना जिन्यावरती बसला होता ना, तिथे त्या जिन्याला पूर्णपणे अशा लाईट्स आहेत. तर शुभला त्याचं ते कौतुक झालं होतं, कारण इथे कुठे असं पाहायला मिळत नाही ना, त्यामुळे त्या लाईट्सच्या बहाण्याने तो त्याच्याजवळ गेला. आणि मग काय, आजी मागे राहतीये का, एकतर एवढी सारी स्वप्न असतात, वर्षातून दोनच वेळा ह्या घरी जातो आणि हे म्हणजे अगदी असं स्वप्नातलं घर असतं तसं आहे माझ्या सासू सासऱ्यांसाठी. पूर्णपणे त्यांच्या पद्धतीने सजवलेलं वगैरे आहे. आणि नातू पहिल्यांदाच घरी आला होता म्हटल्यावरती मग तर काय, त्यांना पूर्ण त्याला फिरवायचं होतं, सगळे कानेकोपरे दाखवायचे होते घरातले, त्यामुळे त्या त्याला टेरेसवरती घेऊन गेल्या. आणि मग मात्र शुभ एकदम व्यवस्थित झाला सगळ्यांसोबत नॉर्मल, हळूहळू करून तो सगळ्यांकडे जायला लागला. हा माझ्या नंदेचा मोठा मुलगा आहे, त्याच्याकडेही गेला. मग खाली आल्यानंतर ना तर मग पहा त्याची स्माईलच पहा, किती तो नॉर्मल झालेला आहे. आणि इथे मामाच्या ज्या आहेत त्या आपल्या भाच्यांसोबत मस्तपैकी गप्पा चाललेल्या आहेत.
तेही खूप जास्त खुश होतात मामा आल्यानंतरनं, कारण अशी एक चार पाच चार पाच महिन्यांनीच भेट होत असते. आणि हे पहा, आता शुभ एकदम अनस्टॉपेबल झालेला आहे, त्याला तो जिना भेटलेला आहे, त्यामुळे त्याचं नुसतं एकच काम की वरती चढत जायचं आणि ह्या दोन्ही भाच्यांचं एक काम की त्याला त्याच्यावरती लक्ष ठेवायचं. हे माझे सासरे आहेत, यांच्यासोबतही गप्पा वगैरे चालू होत्या त्यांच्या. आणि इकडे एकीकडे ना बायका जे आहे पुरणपोळीची तयारी करत होत्या, कारण सकाळी आम्हाला शुभला घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे, गावचे जे ग्रामदैवत आहे तिथे, तर त्यासाठीच नैवेद्याची तयारी चालू आहे. त्या अगोदर मी जेवण करून घेतलं पटकन, मस्तपैकी वालाची भाजी, भाकरी आणि वरण भात होतं. आणि मग आम्ही पुरणपोळ्या करायला बसलो. इथे ना माझ्या सासरी तेलावरच्या पुरणपोळ्या करतात, त्यामुळे खूप वेळ जातो त्याला, म्हणून रात्रीच तयारी करायला घेतली होती पोळ्यांची. बाकीचा स्वयंपाक सकाळी करायचा होता, पण सकाळी लवकर ह्या तेलावरच्या पोळ्या उरकत नाहीत, त्यामुळे रात्रीच करायचं चाललं होतं आमचं. मी पोळ्या भाजायला बसले होते आणि दोन जणी लाटायला होत्या. आई पण पोळ्याच लाटत होत्या आणि मी भाजत होते, कारण कसं ह्या पोळ्या थोड्याशा अवघड असतात लाटायला आणि भाजायला. जर एकाच व्यक्तीने करायचं म्हटलं ना तर त्या लवकर उरकत नाहीत. आणि त्यामुळेही गावात जेव्हाही कोणाकडे पुरणपोळ्या करायच्या असतील ना तर सगळ्या लेडीज एकत्र मिळूनच करतात, एकमेकांच्या मदतीला जातात. आपण जी नॉर्मल पिठावरची पोळी करतो ना, म्हणजे आमच्या साईडला जरी ज्या पोळ्या करतात ना माझ्या माहेरी, त्या अगदी इझी असतात लाटण्यासाठी, एक व्यक्ती आरामशीर करू शकते. म्हणजे मला इथून मागे कधी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक एवढा जड वाटला नव्हता, पण इथे या पद्धतीने तेलावरच्या पोळ्या थोड्याशा तरी अवघडच आहेत. यासाठी खूप जास्त प्रॅक्टिस पाहिजे जर एकाच व्यक्तीने सगळं करायचं म्हटलं तर. तर आम्ही इथे आता पुरणपोळ्या करून घेतो. साधारण मला तरी वाटतं इथे एक साडेबारा वगैरे झालेले आहेत आम्ही पोळ्या करतोय तेव्हा. चला तर मग आम्ही पुरणपोळ्या करून घेतो आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.